आज माझ्या मुलीने सकाळीच फरमाईश केली की मला आज दुपारी गरमागरम आमटी आणि भात खायचा आहे. तर चला लागूया तयारीला.
त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ, जी मी या वाटीने घेतली होती, एक वाटीभर अशी शिजून घोटून घेतली आहे. जिरा आणि लसूण कुटलेला, 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ, काळा मसाला, सांबार मसाला आणि आमचूर पावडर, थोडंसं हिंग, कांदा चिरून घेतला आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर. आता मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की थोडे मेथी दाणे टाकूया. लसूण आणि जिरे जे कुटून ठेवलं होतं ते टाकू. लसूण आणि जिरे सोबत एकत्र कुटलं की छान वास येतो, खमंग फोडणी होते. आता घालूया एक बारीक चिरून ठेवलेला कांदा. फोडणीमध्ये कढीपत्ता घातला तरी चालेल, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातला नाही. कांदा थोडा ट्रान्सलुसंट होऊ द्या, कच्चा कच्चा चांगला वाटत नाही, त्यामुळे थोडा त्याला लालसर होऊ द्या. कांदा लाल होत आलेला आहे. गॅस कमी करून त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालू. गॅस मोठा करून कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्या.
चला आता चेक करूया. छान मऊसर शिजले टोमॅटो. आता त्यात आपण घालूया हळद, काळा मसाला, चांगला एकजीव करून घ्या. आमचूर पावडर, आणि आता त्यात घालूया शिजून घोटून पाणी घालून तयार केलेली डाळ. तुम्हाला आता ही किती घट्ट हवी की पातळ हवी ते तुम्ही ठरवून पाणी घालून वाढवू शकता. सांबार मसाला घालू आणि चवीपुरतं मीठ. मला ही थोडी घट्ट वाटत आहे तर थोडं पाणी टाकत आहे मी ह्यामध्ये आणि पातळ करत आहे, कारण मला भातासोबत खायचं आहे. गॅस मोठा करा आणि छान त्याला दणकून उकळी येऊ द्या. कोथिंबीर घाला.
तुम्हाला आवडत असल्यास यात थोडासा गूळ घातला तर आंबट गोड छान चव येते. मी यात आमचूर पावडर वापरलं, तुम्ही पाहिजे तर यामध्ये तुम्ही चिंचेचा कोळ किंवा आमसूल सुद्धा वापरू शकता. छान तयार होते आमटी. भाकरी सोबत, चपाती सोबत आणि तयार झाली आपली आमटी, तुरीच्या डाळीची आमटी. याला कोणी कोणी तिखट वरण पण म्हणतात. छान तयार झाली आहे. कशी वाटली मग तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असल्यास कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट जरूर करा, तुम्ही कसे बनवता ते पण मला सांगा. आपण आता सर्व करूया. भात, वरण, लोणचं, कांदा खा वाटला तर कांदा पण घ्या, मस्त लागणार एकदम. लोणचं, पापड, कांद्यासोबत छान एन्जॉय करा.